चौदा ऑगस्टपासून ह्या ज्या महिला आहेत तिथे बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. या अपंग महिला आहेत आणि काही बांधव देखील आहेत. म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला त्यांचं हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू झालं होतं. ते पोस्ट मराठीने दाखवलं होतं. त्यानंतर काही वर्तमानपत्रांनी, काही टी व्ही मीडियाने त्याची दखल घेतली आणि प्रशासनाने मात्र त्याची दखल घेतलेली नाही आहे. उद्या सगळ्यात मोठा असा रक्षाबंधनचा जो कार्यक्रम असतो तो आहे आणि या महिला ज्या आहेत, मी जेव्हा त्यांना भेटायला इथं आलो तर त्या मला इथे मेहंदी हा कार्यक्रम करताना दिसल्या. त्यांचं म्हणणं आहे की आता आम्ही जी रक्षाबंधन आहे आमची इथंच करणार आहे. काय नाव तुमचं ताई?
वंदना.
वंदना. बरं, मग आता तुम्ही एक सांगा, तुम्ही हे जी मेहंदी काढताय कशासाठी काढताय? आ तुमची रक्षाबंधन कुठे?
रक्षाबंधन. इथेच होणार आहे उद्या.
ओके. पण मुख्यमंत्र्यांनी ते प एवढी डिक्लेअर केली घोषणा पंधराशे रुपये लाडकी बहीण, मग आता त्याची बहीण इकडे यात या सगळ्या बहिणी अशा कशा काय आहेत बसल्या?
आता मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं यायचं की नाही यायचं बहिणींना मदत करायला.
अच्छा, पण तुमच्याकडे कोणी दखल द्यायला आलं नाही अजून?
अजून कोणीच आलेलं नाही.
हां, विचार करा, या ह्या ही जी योजना तिची तिचा एवढा गवगवा चालू आहे महाराष्ट्राकडे, महाराष्ट्रामध्ये, आणि शासन देखील त्याच्यावर करोडो रुपये जाहिरातीसाठी खर्च करत आहेत. उद्या म्हणजे मी आज मुंबई आणि आजूबाजूच्या एरियामध्ये फिरतोय तर मला आता शिवाजी चौकामध्ये इतकं मोठं सजावट दिसलेली आहे. ही सगळी त्या योजनेचे प्रेझेंटेशन देण्यासाठी आहे. पण मुळामध्ये अशी परिस्थिती आहे की जसं आता त्या ताईंनी सांगितलं की सात दिवस झालेत, ते पाच दिवस झालेत, पण पाच दिवसात त्यांना भेटायला इथं कोणी आलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांची ही जी रक्षाबंधनची यावेळेची आहे ती उद्या इथेच होईल,
होणार आहे.
अशी परिस्थिती आहे इथे.